शिराळा नगरपंचायतीसाठी जो कोणी उमेदवारी अर्ज भरेल त्याची गाढवावरुन धिंड काढण्यात येईल असा इशारा मरिमी चौकातील सभेमध्ये येथील तरुणांनी दिला. त्याचबरोबर यावेळी गाढवांची सवाद्य मिरवणूकही काढण्यात आली. नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी कोणी अर्ज भरेल त्याची गाढवावरून धिंड काढली जाईल असा इशारा तरुणांनी होळीच्या टेकापासून गुरुवारपेठ सोमवारपेठपासून मरिमी चौकापर्यंत गाढवाची मिरवणूक काढून दिला. नागपंचमीचा निर्णय होत नाही तोपर्यंत सर्व निवडणुकांवरती बहिष्कार घालण्याचं आवाहन केलंय. नागपंचमीबाबत राजकारण आणून शिराळकरांच्या मनात विष पेरण्याचा जर कोणी प्रयत्न करेल त्याला खड्यासारखे बाजूला करा. नगरपंचायतींसह लोकसभा विधानसभा निवडणुकीवरती बहिष्कार कायम ठेवून नागपंचमीचं वैभव पुन्हा मिळवण्यासाठी सामूहिक प्रयत्नासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन काँग्रेसचे प्रतापराव यादव यांनी केलं. ते म्हणाले की राजकारण बाजूला ठेवून नागपंचमीसाठी पक्षविरहित झटणाऱ्या तरुणांना बळ द्या. यासाठी महादेव कदम, केदार नलवडे, संगीता साळुंखे, प्राध्यापक सम्राट सिंग शिंदे यांच्यासह कुलदीप निकम उपस्थित होते. Shivaji Kumbhar, SBN Marathi, Shirala.